जन्मतारखेनुसार दोन हजार सव्वीस मध्ये जाताना कोणत्या सवयी तुम्ही मागे सोडून दिली पाहिजे, जाणून घ्या तुमचे एक ते नऊ मुलकांबद्दल. कधी कधी या चांगल्या आणि वाईट दोन्ही सवयी नकळत आपलेच नुकसान करत असतात. तर कदाचित या सवयी बदलून चांगल्या सवयी लाव स्वतःला लावण्याची हीच वेळ आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळत राहणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या सगळ्यांमध्ये चांगले आणि वाईट सवयी असतात, पण कधी कधी या चांगल्या आणि वाईट दोन्ही सवयी नकळत आपलेच नुकसान करीत असतात. तर कदाचित या सवयी बदलून चांगल्या सवयी स्वतःला लावण्याची हीच वेळ आहे. म्हणजेच नवीन वर्ष सुरू व्हायला अवघे काहीच दिवस शिल्लक राहिले आहेत. तर या दरम्यान तुम्हाला देखील तुमची एखादी वाईट सवय जाणून घ्यायची असेल तर या मुलकांसाठी तुम्हा तुम्हाला मदत करणार आहे. मुलांक काढण्यासाठी तुम्हाला या तुमच्या जन्मतारखेची बेरीज करावी लागेल आणि तुमची जन्मतारीख एक अंकी असेल तर तोच मुलांक आहे. मुलांक एक, कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस, एकोणीस, अठ्ठावीस तर यांना अहंकार असतो. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही सोडून द्यावी एक अशी एक सवय म्हणजे तुमचा अहंकार, जो कधी कधी तुम्हाला प्रत्येक नात्यापेक्षा जास्त महत्त्वाचा वाटतो. तुमची नाती टिकून न राहण्याचे हेच मुख्य कारण आहे. म्हणून ही सवय सोडून दोन हजार सव्वीस मध्ये प्रवेश करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. मुलांक दोन, कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस, एक एकोणतीस तर यात यांना अतिभावनिक असतं. आपला अतिभावनिक आणि संवेदनशील स्वभाव तुम्हाला खरोखरच कमकुवत बनवतो आणि म्हणूनच लोक तुम्हाला सोडून जातात. कारण सहसा कमकुवत मंडळी लोकांना अजिबात आवडत नाही. म्हणून दोन हजार सव्वीस मध्ये जाण्यापूर्वी शक्य असल्यास ही सवय तुम्ही बदलण्याची गरज आहे. मुलांक तीन, कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस, तीस यांना ओव्हर क्वा क्वालिफाईड ओव्हर ओव्हर क्वालिफाईड लोकांना कधी कधी असं वाटतं की ते जगातले सगळ्यात हुशार आहेत आणि त्यांना कोणीही कोणतीच शिकवू शकत नाही. ना नियम ना एखादी वागणूक. त्यामुळे कधी कधी त्यांचं बोलणं रागीट आणि उद्धट वाटू शकते. पण इतर मंडळी तुमच्यापेक्षा कमी हुशार आहेत असे समजण्याची सवय तुम्ही यावर्षीच बदला. पुढील वर्षात पर प्रवेश करण्यापूर्वी इतरांना तुमच्याबरोबर घेऊन जाण्याची सवय अंगी बाळगा.
तर मुलांक चार, कोणत्याही महिन्याच्या चार, तेरा, बावीस, एकतीस यांना गोष्टींची लपवालपी. ही मंडळी गोड स्वभावाची असतात. ही मंडळी कुठे आहेत, काय करत आहेत हे इतरांना अजिबात सांगत नाहीत. कधी कधी या सवयीमुळे ते आपल्या जवळच्या लोकांनाही खोटं बोलतात, जी अजिबात चांगली सवय नाही. तर मुलांक पाच, कोणत्याही महिन्याच्या पाच, चौदा, तेवीस यांना मस्करी करणे व टोमणे मारणे. टोमणे मारण्याची सवय दोन हजार पंचवीसमध्ये सोडून द्यावी, कारण कधी कधी तुम्ही विनोदाच्या नावाखाली मर्यादा ओलांडता आणि त्यामुळे लोकांना वाईट वाटू शकतं. म्हणून इतरांना दुखवण्यापेक्षा ही सवय लगेच सोडणे चांगले ठरेल. मुलांक सहा. मुलांक सहा, कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा, चोवीस यांना चुकीचा ॲटिट्यूड. या मंडळींना वाईट वाईट वृत्ती सोडून देण्याचा सल्ला दिला जातो, कारण तुम्ही कधी कधी तुमचे सौंदर्य सौंदर्य, स्टाईल, लक्झरी यांचे प्रदर्शन करता. त्यामुळे इतरांना गैरसमज होतो की तुमचा हेतू चुकीचा आहे आणि तुमच्यात ॲटिट्यूड आहे. मुलांक सात, कोणत्याही महिन्याच्या सात, सोळा, पंचवीस लांब राहण्याची सवय. तुम्ही लोकांपासून विनाकारण लांब राहण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही मनापासून नाती जपता, पण इतरांपासून दूर राहण्याच्या सवयीमुळे अनेक जण तुम्हाला एकटे सोडून जातात. मुलांक आठ, कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा, सव्वीस या तारखेला जन्मलेले लोक वर्चस्व गाजवणे. ही मंडळी अत्यंत शिस्तप्रिय असतात. त्यांना त्यांचे नियम इतरांवर लादणे आवडते. त्यामुळे कधी कधी तुम्ही इतरांवर वर्चस्व गाजवता असे वाटते आणि लोक या सवयींमुळे तुमच्याकडे दुर्लक्ष करू लागतात. म्हणून तुम्ही ही सवय बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मुलांक नऊ. मुलांक नऊ, कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा, सत्तावीस यांना राग अस जास्त असतो. तुम्ही सहसा तुमचा राग तुमच्या जवळच्या लोकांवर काढता, म्हणून ही सवय बदला आणि आक्रमक होऊ नका. तर मित्रांनो, हे आहे मुलांक. तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे मित्र किंवा मैत्रिणी तुमचे जे ज्यांची जन्मतारीख आहे त्यांना हा व्हिडिओ लगेच शेअर करा. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ज्यांची जन्मतारीख याच्यात आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या या व्हिडिओला एक छोटीशी कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.